हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची सुरुवात नेहमीच साफसफाईपासून होते, कारण तीच सगळ्याच गृहिणीची गोष्ट आहे, तीच माझीच गोष्ट माझी आहे. आणि मी पण इकडे सक सकाळी सकाळी लागली आहे साफसफाई करायला, कारण रात्री कितीही आवरलं तरी तो पसारा सकाळी झालेलाच असतो थोडाफार. लहान मुलं म्हटली की ही गोष्ट प्रत्येक लहान मूल असणाऱ्यांच्या घरीही असतेच. त्याच पद्धतीने माझीही चालू आहे. सकाळ सकाळची साफसफाई करून घेते. आधी मी स्वतःचं आवरलं, आधी मी आज पहिल्यांदा फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर सफाईला घेतलंय. कारण काय होतं परत शरूची झोपण्याची वेळ झाली की मग माझं सगळंच राहून जातं, म्हणून मी आज जरा लवकर केले. माझा दिनक्रम असा ठरलेला नसतो की मी आज पहिल्यांदा हे करेन नंतर हे करेन, जसं मला वाटेल त्या पद्धतीनं मी कधी मी स्वतः पहिल्यांदा आवरून घेते, मग घर सफाई सगळं करायला घेते, साफसफाई करायला. नाहीतर मी कधी कधी असं करते की पहिल्यांदा साफसफाई करते त्याच्यानंतर मी फ्रेश होते, असं असतं. डिपेंड ऑन शरूचा पण मूड आणि माझाही मूड असं असतं. तर बघा इकडं नेहमीप्रमाणे आपली माझी चाललेली आहे साफसफाई. आणि आजचा दिनक्रम कसा आहे म्हणजे आज स्केड्यूलमध्ये काय काय आहे माझ्या, तर असं विशेष काय नाही, पण म्हणतीये आज ड्रायफ्रूटचे ladoo म्हणजे दोन तीन दिवस झाले संपलेले आहेत, तर ते करायचे विचार आहे. तर बघा हे जे तेल दिसतंय तुम्हाला ते मी खास देवांसाठी आणलेलं आहे, देवपूजेच्या दिव्यासाठी. कारण काय मी अगोदर ना तिळाच्या तेलाची एक बॉटल आणली होती, तर ती मला दीड रियालला पडलेली. दीड रियाल म्हणजे झाले किती, तीनशे सव्वा तीनशे वीस रुपये असं म्हणू शकता तुम्ही, एवढ्या पैशांना मला ती पडली होती. आणि फक्त नाईन हंड्रेड एम एल त्याचं तेल होतं आणि ते खूप महाग पडलेलं मला, म्हणून मग मी ही बॉटल आणली आता, जेणेकरून त्या पहिल्या बॉटलमध्ये मी ओतून ते वापरू शकते. ही बॉटल मला स्वस्त पडली, वन पॉईंट टू रियालला, वन पॉईंट टू रियालला पडलेली आहे. आणि एम एल पण मे बी जास्त आहे, वन वन थाउजंड लिटरपेक्षा पण जास्त बसलेलं आहे, त्याच्यामुळे मला ही थोडी परवडली आहे. म्हणजे त्या कॅल्क्युलेशन मी करून बघितलं तर ही थोडीशी चांगली पडते मला, म्हणून म्हणून यावेळेस मी या हेच तेल आणलेलं आहे. आणि बघा मी इकडे तयारीला लागलेली आहे, माझ्या ड्रायफ्रूट चे सगळे काय असतील ते सगळे घेणार आहे. पण त्याच्या अगोदर माझं चाललेलं आहे की शरूला शिरा बनवून द्यायचा आहे. नाश्ता अजून आमचा झालेला नाहीये, फक्त सफाई करून घेतली, म्हटलं आता नाश्ता बनवायला घेऊयात. त्याचबरोबर कालचं जे केलेलं होतं शेंगदाणे ते आता बारीक करून घेतले सगळे. आणि आता म्हटलं शेंगदाणे बारीक झालेले आहेत तर सगळ्या शेंगदाण्यांचा एवढा कूट नको होता, कारण आता जायचंच आहे आम्हाला, तर म्हटलं ठेवून काय उपयोग आहे. आणि असे पण माझे ड्रायफ्रूटचे ladoo संपलेले आहेत, तुम्हाला जसं की मी सांगितलं. आणि ड्रायफ्रूटचे ladoo संपलेले आहेत, पण बनवले का नाही आहेत, तर माझ्याकडे बदाम पण संपलेले आहेत. म्हटलं आता काय करावं, बदाम पण नाही आहेत आणि ड्रायफ्रूटचे ladoo बनवायचे तर आहेत, कारण शरूला लास्ट टाइम एवढे आवडले त्याने दोन ते तीन दिवसात सगळे संपवून टाकले. मग विचार केला की यावेळेस मी शेंगदाण्याचे बनवीन असा माझा प्लॅन चाललेला आहे, कारण बदामला रिप्लेस करणारं दुसरं कोण असेल तर ते शेंगदाणेच आहेत. तर बघा मी इकडं ना आधी पहिल्यांदा शिरा बनवून घेते. तर मी शिरा कसा बनवते, ह्यावेळेस मी अगदी मोकळा होईल अशा पद्धतीनं मी शिरा बनवते. असा जर तुम्ही शिरा बनवला तुमचा शिरा मऊ पण होणार आणि मोकळाही होणार, एकदम सॉफ्ट सॉफ्ट पण लागतो. तर खूप सोपी ट्रिक आहे आणि त्या पद्धतीनं मी करते. मी पण आज पहिल्यांदा करते, कारण मी नेहमी वेगवेगळ्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी करत असते, ट्राय करते की कुठला बेस्ट होतील आपल्यासाठी आणि जे बेस्ट वाटेल ते कंटिन्यू करत राहायचं, असं माझं असतं. गूळ यूज करते मी शिऱ्यामध्ये, मी साखर कशातच यूज करत नाही. शक्यतो खीर वगैरे कधीतरी करेल तरच, आणि चहा वगैरे, नाहीतर आम्ही शक्यतो गूळच सगळीकडे वापरतो आणि चहा तर शक्यतो पितच नाही. तर मी शिरा कशी करते ना त्याची रेसिपी मी एकदा शेअर करणार आहे तुमच्यासोबत. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप एकदम इझी तर आहेच आहे, पण चवीला पण एवढी छान लागते ना की प्रचंड छान लागते, सॉफ्ट होतो एकदम शिरा. तर इथे ना मी नेहमीप्रमाणेच कॅमेरा लावलेला आहे, पण ब्लर कशाने झाला माहिती नाही, अधूनमधून ब्लर होतोय आणि अधूनमधून व्यवस्थित राहतोय, कशाने होतंय समजलं नाही. बऱ्याचसा माझा पूर्ण व्हिडिओ ना असाच झालेला आहे, त्याच्यामुळे जरा व्हिडिओ कट कट करून आहेत, म्हणजे जास्त काय दाखवता आलं नाही, कारण बराचसा पार्ट हा असाच ब्लर होता, त्याच्यामुळे मी एवढाच पार्ट शेअर केला ब्लरमधला, बाकीचा तर नाही शेअर केला. चला तर मग आता मी ते ड्रायफ्रूटचे ladoo बनवायला घेते. आधी पहिल्यांदा मी काय केलं, थोडंसं तूप घातलं आणि काजू व्यवस्थित परतून घेतले. त्याच्यानंतर माझ्याकडे इथे सनफ्लावर सीड्स होते आणि पंपकिन सीड्स होते, तर तेही मी त्या पद्धतीनेच व्यवस्थित हलके मंद आचेवर फक्त भाजून घ्यायचे आहेत, लाल होऊन द्यायचे नाहीत, फक्त त्याचा ओलसरपणा जावं आणि थोडासा कच्चापणा जावा म्हणू शकतो आपण. तो कच्चापणा काढण्यासाठी फक्त आपण तेवढंसं त्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अक्रोड वगैरे तुमच्याकडे जे पण काय असतील ड्रायफ्रुट्स वगैरे ते सगळं तुम्ही टाकू शकता. मी अक्रोड शेंगदाणे घेतलेले आहेत, अक्रोड, काजू आणि सनफ्लॉवर सीड्स आणि पंपकिन सीड्स हे सगळं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला जर तुमच्याकडे बेदाणे असतील बेदाणे घाला, आणखी काय असेल म्हणजे पिस्ता असेल पिस्ता घाला, हे सगळं तुम्ही घालू शकता. तर अक्रोड व्यवस्थित भाजले जाईनात म्हणून मी ते तोडून टाकते त्यांना. आता बघा हे छान मस्त भाजून झालेलं आहे, थोडंसं गरम आहे तर विचार करते थोडंसं रेस्ट करायला ठेवीन. त्याच्यामध्ये बघा चार पाच वेलची घाला, तुमच्या स्वादानुसार, तुम्हाला जास्त थोडेसे आवडत असतील तर जास्त घाला. आता हे थोडंसं मी थंड होत आहे तोपर्यंत मी माझं काम करायला घेतले ते म्हणजे खजूर सोलण्याचं. खजुरी ज्याच्यामध्ये जर गोडवा द्यायचा असेल तर मी गुळाऐवजी मी खजूर वापरते, कारण गुळ वगैरे बाकीच्या गोष्टींमधून जातोच. पण मी इकडचा गुळ पण पाहिलाय नाही तर तो गुळ थोडासा मला साखरेसारखाच वाटतोय, तो साखरेचा बनवलाय की काय असं मला डाऊट आहे, म्हणजे मला पण नक्की समजत नाही तो साखरेचा आहे की काय, कारण एवढा असा फ्रेश वाटत नाही. आणि फ्रेश म्हणजे त्याची टेस्ट येत नाही गुळाची त्या पद्धतीनं, म्हणून मी अवॉइड करते की गुळ पण जास्त कशात वापरला जाऊ नये. बऱ्याचशा गोष्टीमध्ये वापरायला लागतो पण सगळीकडेच नको, म्हणून मी थोडंसं ते अवॉइड करते आणि ह्याच्यामध्ये खजूरच वापरायचा विचार करते. खजूर सोलतानाची सगळ्यात नको असणारी गोष्ट म्हणजे म्हणजे ladoo बनवता सगळ्यात नको असणारी गोष्ट म्हणजे माझी एकच आहे, जी खजूर सोलणे. त्याने हात एवढे चिकट चिकट होतात ना की ते मला काम बिलकुल आवडत नाही. खजूर सोलणं बिलकुल आवडत नाही, बाकी सगळं काही करायला सांगा म्हणजे ladoo बनवताना, पण खजूर सोलायचे म्हटलं की नकोच वाटतं. पण काय ते सोलावंच लागेल, आपल्याशिवाय कोण करणार पण नाहीये त्याला. तर खजूर जरा सोलली आणि तुपामध्ये ती पण थोडीशी परतून घेतली, कारण त्याचा खूप जरा चिकटपणा होता ना तो जरा कमी होतो, तुपामध्ये जराशी परतून घेतो ना चिकटपणा थोडासा कमी होतो. लास्ट टाइम मी असं केलं नव्हतं, त्याच्यामुळे काय झालं माझा मिक्सरमध्ये फिर फिरली नाही व्यवस्थित आणि ते एकाच ठिकाणी गोळा झाला आणि काय झालं की गोळा झाल्याने मिक्सर माझा बंद पडला. त्याच्यामुळे मी विचार केला की ह्यावेळेस मी थोडंसं भाजून घेईन खजूर पण, म्हणजे त्याचा थोडासा चिकटपणा कमी येईल आणि मिक्सरमध्ये घातलं ना की व्यवस्थित फिरेल. आता ही खजूर पण भाजलेली आहे, तोपर्यंत म्हटलं आता बाकीचं जे आपण ड्रायफ्रूट करून ठेवले होते त्याचं थोडंसं बारीक करून घ्यावं, कारण खजूर जर घातली तर त्यानंतर ते व्यवस्थित बारीक होणार नाही. त्याच्या मागे माझ्या मागे सरूचं खेळणं चालू होतं, त्याच्याशी गप्पा मारत मारत माझी ही कामं चालू होती बघा. आता खजुरी मी मिक्सरला बारीक करून घेतली होती ड्रायफ्रूट सोबतच आणि यावेळेस खजूर व्यवस्थित मिक्स झाली होती बरं का, अशी चिकटपणा व्यवस्थित असा काही नव्हता. म्हणजे मागच्या वेळेस कसा माझा मिक्सर बंद पडला तसा यावेळेस असं काहीच झालं नाही. आणि तीळ मी हलकेसे गरम करून घेतलेले आहेत फक्त, कढईमध्येच. आणि जास्त काही गरम करून घेतलेलं नाहीत, त्याला तूप वगैरे काय लावण्याची गरज नव्हती. आणि ते मी मिक्सरला फिरवले नाहीत, कारण असेच मला अख्खे अख्खे छान वाटतात तीळ, त्याच्यामुळे मी तसेच ठेवलेत. आणि जे पण आपण काही वाटण बारीक करून घेतलं आत्ता वाटप म्हणजे ड्रायफ्रूटचं सगळं जे बारीक मिश्रण होतं ते सगळं आपण त्याच्यामध्ये मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं, सगळीकडे ते मिक्स झाले पाहिजेत. आणि छान असे लाडू वळायला घ्यायचे. झालं माझे बघा लाडू वळायचे चालू आहेत छान छान. आता होत आहेत माझे लाडू. तर तसं जसे जसे लाडू होतील तसंच शरू मध्ये मध्ये आहे तर त्याला त्याचं खाणं पण चालू आहे आणि सोबत माझे लाडू वळणंही चालू आहे. दोन दोन कामं ॲट अ टाइम करावीच लागतात. आता बघा बऱ्यापैकी लाडू होतात, मला वाटतं लास्ट टाइम सारखेच एक आठ सात आठ दहा लाडू होतील आणि त्या पद्धतीने झालं आहे. तर बघा आता एवढेसे माझे लाडू झालेले आहेत छान. तर तुमच्यासाठी हे लाडू कसे वाटतात सांगा मला कमेंट करून. तर आता हे पुढच्या कामाला लागायला पाहिजे लगेच, कारण शरू पण तो चिडचिड करायला लागला, त्याचं खाणं पिणं वगैरे सगळं उरकलं आणि तो झोपी गेला. म्हटलं आता तो झोपल्यानंतर दोन तीन दिवस झाले विचार करत होते त्याची नखं काढायची आहेत मला, आणि म्हटलं मग आज जरा नखं काढावीत, कारण झोपल्याशिवाय मुलं अशी कामं करता येत नाहीत. जागेपणी तर करणं पॉसिबलच होत नाही, कारण करूनच देत नाहीत ते मेन म्हणजे. आणि त्याच्या जागेपणी करायला गेलं तर अगदीच प्रेशरने जरी करायला गेलं तरी पण ते कुठेतरी लागण्याची भीती असते. म्हणून शक्यतो शक्यतो नव्हे नेहमीच मी संध्याकाळी म्हणजे किंवा दुपारी ते कधी पण झोपतील त्या टायमिंगलाच मी करायला घेते. हातापायाचे दोन्ही नखं काढायला तेव्हाच बरं पडतं. त्या पद्धतीने आता तुम्ही तुम्हाला मी एक गोष्ट सांगायची होती, त्या म्हणजे हे नेलकटर ना मी इथूनच घेतलेलं आहे बरं का शरूचं. आणि हे मला नेलकटर कितीला पडावं, तर हे मला नेलकटर दोनशे वीस रुपयाला पडलेलं आहे, हे छोट्या मुलांचं नेलकटर. तर एवढं प्रचंड महाग आहे नाही तर त्याच्यामुळे कोणतीही गोष्ट घेताना थोडासा विचार करते, कारण कंपेअर ऑब्व्हियसली आपण जेव्हा इकडे राहत असतो तेव्हा महाग असणार हे माहिती आहे. पण काय होतं तर कंपॅरिझन हे डोक्यात येतच कधी की बापरे इकडे एवढं महाग आहे आणि इंडियाला एवढं आपल्या इकडे एवढं स्वस्त बसेल हे, आणि ती गोष्ट घेऊ की नको. ज्या पण काही गरजेच्या वस्तू असतात त्या घ्याव्याच लागतात. मग त्या पद्धतीनं त्यावेळेस मी हे घेतलं. माझ्याकडे नेलकटर होतं बाळाचं माझ्या छोटं, जेव्हा मी तो जन्मलेला तेव्हा लहानपणीच घेतलेला, ते चाळीस रुपयाचं होतं, मी स्वतः घेतलेलं ते चाळीस रुपयाला. आणि याच्यापेक्षा छान दिसत होतं ते, आणि हे अगदी साधंच वाटत होतं मला, तरी पण हे एवढं महाग होतं त्याच्यामुळे पण घ्यावं लागलं मला. आता हे नेलकटरनी नखं कापता कापता माझ्याकडूनच चुकून शरूला एक काम झालं, ते म्हणजे लागलंय. एवढं वाईट वाटतंय ना की एवढं जे किती पण व्यवस्थित करायला गेले असं लागू नये म्हणून काळजीपूर्वक, पण चुकून त्याला लागलंय. आता बघूया त्याला जरा तेल हळद वगैरे काहीतरी लावेन, थोडंसं तेलच गरम करून लावेन. ते झालं सगळं. आणि संध्याकाळच्या वेळी माझं पण सगळं आवरलं होतं, बऱ्यापैकी स्वयंपाक पण आटोपला होता. बाबा आले त्याच्यानंतर शरूची आणि बाबाची मस्ती बघा कशी चालली आहे. पण वा हा इथून एवढ्याच पॅसेज मध्ये करायचं ना, मग तिकडे एवढ्या नेऊपर्यंत तिथनंच एवढा टर्न घ्यायचा आणि तसंच करायचं. होय गय गय गय.
ते हँडल वगैरे केलं.
एक ऐक हँडल घरात चला. या, या, बरं झालं तुम्ही हँडल ऑलरेडी वळवलेला आहे. या ना घरात बस. हा जाऊ दे तिकडं आता. दरवाजा पण आपोआप लागलेला आहे, बस आहे ना. बस बाबांना पाणी पिऊ दे आता. तुझं तू काय करायचं ते बघ.
हे काय?
मग मी बसू का? तो ढकलतोस का? ते बघा आता तुमच्याच मागे लागणार तो. चला म्हणणार हात धरतो मला. नाही नाही प्या पाणी, नंतर हे करा, प्या पाणी अगोदर. बाळा थांब ना, पाणी पिऊ दे थोडा, थांबू देत मग करूयात. हा आणि आता कसं पिलास रे? ते बघा ते बघ ते बघ भरली आहे ती. बघा बघा बघा, ए सांडवशील. ला ला बाड झालायस रे तू. उभं राहून पिलास की नाही आता? किती उतरायची ती घाई. हे बघा खोड्या खोड्या बघा खोड्या खोड्या. हे
हा.
हे बघ हे बघ हे बघ ढकलतायस काही समजतंय आम्हाला सगळं. तर बघा या अशा पद्धतीने शरूची मस्ती चालूच असते, कारण त्याच्या मस्तीमुळेच आम्हालाही थोडंसं करमायला लागले आता. तर बघा आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मी वेट करते तुमच्या सगळ्यांच्या कमेंटची. आणि व्हिडिओ कसा वाटला तर सांगाच, आणि चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला तुम्हाला माझे येणारे नवीन नवीन आणि खूप छान इंटरेस्टिंग blog आहेत ते तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. तर भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.